नाही किंवा माळशिरस तालुक्यात अशी एक जाहिरात निघेल, खासदारचं तोंड दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा.
इकडे बघा.
अहो, प्यायला पाणी नाही. तुम्ही आमच्या घरी या, माझी मका दोन एकर जळून गेली.
कसं काय?
बी जे पीतनंच तिकीट मिळायला पाहिजे होतं, परंतु मिळलं नाही. त्यांनी राष्ट्रवादीत यावं असं अनेक जणांचं मत आहे.
निंबाळकर हे आपल्याकडे दिसलेच नाही तिकडे.
दिसले नाहीत.
तुम्ही सांगताय फक्त ऐकून आहे.
नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा निवडणुकीसाठी आपण प्रत्येक मतदारांचे जनतेचं आपण मत आजमावून पाहतोय की नेमकी माढ्याची परिस्थिती काय आहे आणि माढ्या परिस्थितीसाठी तुम्हाला काय वाटतंय याबाबत आपण मतं जाणून घेत आहोत. या मतं जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत वेळापूरच्या बाजारामध्ये. वेळापूरच्या बाजारात येणारा प्रत्येक नागरिक काय म्हणतोय हे आज आपण जाणून घेणार आहोत आणि यांचं मत आज आपल्या समोर स्पष्ट करणार आहोत.
ठीक आहे, पण कामच नाही
हां,
कामच नाही की त्याचं ते.
त्या इस्माचं कामच नाही.
हां,
किंवा माळशिरस तालुक्यात अशी एक जाहिरात निघेल, खासदारचं तोंड दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा.
इकडे बघा. कसं काय?
या पाच वर्षात त्यांनी तोंडच दाखवलं नाही.
ते तर म्हणतात माळशिरसमध्ये माझा खूप विकास आहे.
ह्या पाच वर्षात कुठल्याही जनतेला विचारा, तोंडच दाखवलं नाही.
बर
किंवा फोटो बघून हे मोदी, ही इंदिरा गांधी, ही अं, महात्मा गांधी म्हणून अजून लोक ओळखते ती, पण ही समोर उभं राहिलं तर ही कोण माणूस आहे म्हणून ओळखणार नाही.
बर त्यांचं म्हणणं आहे माळशिरसमध्ये मी पाणी आणलंय, त्यांना विकास लय केलाय.
नाही नाही, काय काय पाणी आणलंच नाही
कुठं आणलंय पाणी?
काय नाही
ना, काहीच नाही.
नवा कुठं पाणी आणलं?
नाही नाही
आणलेलं पाणी कमी केलं त्यांनी, बारामतीला जोडलं.
ते बारामतीचं पाणी इकडे जोडलंय म्हणतो तो.
नाही
बारामती इथलं पाणी बारामतीला जोडलं त्यांनी.
बर, मग आता बंडखोरी, मोहिते पाटील बंडखोरी करायला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटलानं बंडखोरी करू किंवा न करू तो प्रश्न वेगळा आहे, पण खासदारचा
त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही त्या पाठीमागे राहणार आहे का?
आम्ही मोहिते पाटला पाठीमागे राहणार का तर ते तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं काम करतात.
बर,
न हे हे राजकारणात असले किंवा नसले, आता ह्या पंचवार्षिकमध्ये राजकारणात नव्हते तरी पण त्यांनी मागं लागून कृष्णा कोयना स्थिरीकरण मंजूर करून घेऊन ते केलंच काम, किंवा जनतेचं काम करते ते.
हम्म,
वैयक्तिक कोणाचं गेलं तर नडू तिथं असाही प्रश्न नाही.
त्यानं काय केलंय तेव्हा निंबाळकर?
हां.
काय नाही काय नाही.
काय केलंय तेव्हा? काय सुद्धा नाही, काय सुद्धा मत नाही त्यांची,
तुमचं काय मत आहे? काय निंबाळकराबद्दल काय मत आहे?
कायच नाही.
का पण कारण काय?
काय त्यानं कामच केलं नाही तर काय त्याच्या मागं जायचं आहे? हा, काय करायला यायला?
काम केलं नाही माळशिरसमध्ये, मोठाच विकास केला तर तरी गावगाव करते.
काय कुठं केला असेल माळशिरसात? आमच्यात तर केला नाही अजून.
पुढे बघा, पुढे बघा.
पुढे बघा.
आता मोहिते पाटील त्यांच्या विरोधात बंडखोरी करू लागले, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
बर, ते आमचीच माणसं आहे ती.
तुम्ही बंडखोरी पाठीमागे जाणार?
ते आता उद्या ठरवू की आम्ही काय करायची,
<laughs> तसं नाही.
उद्या ठरवू की काय करायची.
माळशिरस तालुक्याचा विकास कोणी केला खऱ्या अर्थाने?
मोहिते पाटला ना
कसा केलाय?
कसा केला आता त्यांना माहिती, आम्ही काय सांगणार आहे?
आमचं मत एकच आहे, कामं व्हावं ते कामं झालं पाहिजे.
हम्म.
आम्हाला तुमचा विरोध करायचा नाही, काय नाही. कामं करा, तुम्हाला मत देतोय.
झालेत का सध्या विद्यमान खासदारांनी तुमच्या भागात कामं केलेत का?
नाही केले, कुठं केले ते?
का बर?
आत कुठं आहे, कुठं आहे पाणी?
पाणी आणलंय म्हणतंय की ते म्हणतंय की आता पाणी आणलंय.
अहो प्यायला पाणी नाही. तुम्ही आमच्या घरी या, माझी मका दोन एकर जळून गेली, पाणीच नाही त्याला, होल बोर सुद्धा आटून गेलं दुष्काळानं.
कस काय? बर.
आणि काय करायचं? तर नाही पाणी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हो,
मग सध्या मोहिते पाटील त्यांच्याविरोधात बंडखोरी करायलेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता तसं त्यांना विरोध करून चालेल का?
बर,
चालणार नाही विरोध करून.
कारण काय?
मागं पाठीमागं कामं त्यांनी लय केली, ती आतापर्यंत करते ती, सत्ता नसताना केली ती.
बर,
अहो आज त्यांच्याकडे पळत गेलं तर ते आपलं म्हणणं ऐकते ते ना. आता आपण जाऊ शकतोय आज, आपलं ते काम करते ते. या ह्यांचं काय दावा? त्यांना तुम्ही मत द्या किंवा नका देऊ, पण त्यांनी कामं केली ते आमची ना. आज आम्ही गेलो तर कामं करते ती.
बरोबर बरोबर.
हां, ही भेटायला सुद्धा तयार नाही ती, त्यांची ओळख नाही, पाळख नाही, काय नाही, काय नाही.
तुमच्या गावात कधी आलं नाही का?
नाही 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 काय आता आलीच नाही तर कसं ओळखायचं ना?
तुम्ही ओळखता का नाही त्यांना?
आली तर ओळखू.
बर,
तो आता तुम्ही मला भेटला, तुम्हाला मी ओळखणार. उद्या परवा तुम्ही बोला तर म्हणणार तुम्ही माझी तुमची गाठ पडली होती.
बरोबर बरोबर.
असं आहे.
तुमच्या गावात काय विकास कामं केल्याबद्दल काय माहिती?
काय नाही, काय नाही, माहिती नाही, काय नाही, काय सुद्धा नाही. काय माहिती आलीच नाही तर कशा कामाचं काय?
बर,
दत्तात्रय महादेव चंदनशिव, वे वेळापूर.
राहणार. बर
आतापर्यंत म्हणजे कसं आहे की केंद्रात बी जे पीच पाहिजे,
बर, कशासाठी?
म्हणजे शेतकऱ्याच्या ह्याच्या त्याच्या दृष्टिकोनात. आता तो एक विषय आहे आरक्षणाचा, तर त्यातनं काहीतरी निघल तोडगा, परंतु शेतकऱ्याच्या गोरगरीब वयोवृद्ध अशी लोकं आहेत ती, त्याच्याबद्दल केंद्रात बी जे पीच पाहिजे नियम.
हम्म हम्म शेतकऱ्या धोरण चांगलं असतं तुम्हाला, तुम्ही म्हणता तुमच्या मतानुसार.
हो.
शेतकऱ्या हमी भाव का मिळत नाही मग?
हमी भाव आता काय आता असं इकडं तिकडं म्हणजे आता काहीतरी होणार आहे.
तसं नाही, परफेक्ट सांगा मला, का मिळत नाही?
हा, की हमी भाव त्यांनी द्यायला पाहिजे किंवा ही
का दिला जात नाही? दहा वर्ष झालं
तिला जात नाही. मग आता त्यांना काय त्या अडचणी असतील, पुन्हा ही बाकीच्या निधी आहे त्या हे त्या.
शेतकऱ्यांचं हित साधलं जात नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
हा वाटतंय की वाटतंय की की दुधाला दर पाहिजे, शेतकऱ्यांनी जोडधंदा आहे म्हणून दुधाला दर पाहिजे, ऊसाला त्या नियमानं दर पाहिजे, असं शासनानं ती जरा थोडाफार विचार करायला पाहिजे.
मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे? मग ती होताना दिसतंय का?
आ काय
ती होताना दिसतंय का? दर मिळतोय का?
नाहीच की नाहीच की मिळत.
मग हे सरकार तुम्ही चांगलं कसं काय म्हणू शकता?
नाही नाही, ह्या दोन चार गोष्टी जर बघितल्या तर आहे त्यांना वयोवृद्धला आज कोण कोणाला एक दोन मुलं असते ती सांभाळत नाही ती, त्यांना पेन्शिल आहे त्या ह्या आहे त्या, ह्या दृष्टिकोनातून एक असं मन वाटतंय.
हम्म पण आता सध्या अकलू माढा मतदारसंघात मोहिते पाटील बंडखोरी करू लागलेत, त्या बंडखोरीबद्दल तुमचं काय मत आहे?
हा नाही, बंडखोरीबद्दल कसं आहे की आता ही त्यांना नियमानं आता ती अडचणी त्यांना त्यांना म्हणजे त्यांना राष्ट्र बी जे पीतनंच तिकीट मिळायला पाहिजे होतं, परंतु मिळलं नाही, त्यांनी राष्ट्रवादीत यावं असं अनेक जणांचं मत आहे.
तुमचं काय मत आहे?
नाही नाही, राष्ट्रवादीतच आलेलं त्यांनी बरं आहे.
माता हां, पवार गटातून, हा शरद पवार गटातून त्यांनी स्पष्टपणे यावं.
राष्ट्रवादीकडून. बर बर निवडून येतील का?
हा, पवार गटातून आल्यानंतर निवडून येतील की, म्हणजे आमच्या माळशिरस तालुका किंवा ह्याच्या पाठीमागच्या विधानसभा लोकसभा आम्ही लढवलेल्या आहेत. मी अठ्ठ्याहत्तरपासून राजकारण करतोय.
बर
तर ह्याच्या पाठीमागचं जर तापमान बघितलं मागच्या पाच वर्षातलं तर एक लाख सव्वा लाख मताचा बी जे पीला लीड मिळालं, ती मोहिते पाटला मिळून मिळालं. पण विधानसभेला जर बघितलं तर दोन्ही माळशिरस तालुक्यात समान आहे ती.
बर हो, राहणार.
आप्पासाहेब भोसले, वेळापूर.
बर,
सध्या सगळीकडे महागाई जास्तच आहे.
कशामुळं?
काय सरकार कुठलं काय करत नाही आणि काय नाही. भाजप तर भाजपनं तर काय केलं आहे?
बर,
भाजपने बी काय केलं नाही. भाजपनं आता ई पी एस पंच्याण्णवचं आमचं सहा वर्ष झालं कोर्टात आहे, सात आठ वर्ष झालं.
काय?
मोदी काहीच बघत नाही.
बर, काय बघितलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अहो, वयस्कर माणसाचं बघितलं पाहिजे ना. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनचं आमचा आता आधी किती वर्ष झालं आहे कोर्टात, निका कोर्टात निकाल झाला आहे.
बर,
मोदीने काहीच केलं नाही, नाही केलं काय, नुसतं आश्वासन दिली मोठी मोठी.
काय केलं नाही? बर, तुम्ही शेतकरी आहेत, शेतकरी या दृष्टीनं कुठलं सरकार तुम्हाला बरं वाटतं, बरोबर वाटतं?
पहिलं मग काँग्रेस चांगलं होतं ना, स्वस्ताही होती तेव्हा.
कशामुळं? बर, मग भाजपमध्ये महागाई झाली, कशा पद्धतीने झालेली, कशा पद्धतीने झालेली?
भाजपमध्ये महागाईमुळं हां सगळ्याच पेट्रोल डिझेल सगळं वाढल्यामुळं बाकीचे दर बी वाढतात सगळं.
बर
जी एस टी वाढली सगळी.
बर मग आता सध्या मोहिते पाटील बंडखोरीचे पावित्र्यात आहेत, त्या बंडखोरीबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, बंडखोरी करू दे कुणी काय केली तर काय, लोक जी मतदान करणार आहेत ते त्यालाच करणार ना.
कोणाला?
तसं काय सांगू शकते कोण? कोणतरी सांगणार आहे का कुणाला मतदान करायचं?
बर, बंडखोरीबद्दल काय मत आहे तुमचं? बंडखोरी करावी का न करावी?
बंडखोरी आता जे जे त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे ती.
तुम्ही पुन्हा मागे जाणार मग
आम्ही तसं सांगू शकत नाही ना कोणाला मागे जाऊ. आम्ही ज्या टायमाला मतदान करायचं टायमाला करणार, कोणाला करायचं ती.
कसं आहे आता आपल्याला आपल्या भागातलं म्हणलं तर मोहिते पाटील.
कशासाठी?
मोहिते पाटील म्हणजे आपले कसं आहे, सगळ्यात विकास इथला होईल ना आपल्या इथला.
बर,
निंबाळकर हे आपल्याकडे दिसलेच नाही तिकडे.
दिसले नाहीत.
तुम्ही सांगताय फक्त ऐकून आहे, टी व्हीवर तर एकदा बघितलं असं.
बर बर
आपल्या भागात तर कुठं काय दिसले नाही.
काय करावं असं वाटतं तुम्हाला? शा भाजपने काय करावं असं वाटतं?
<clears throat> Dhairyasheel ह्याला तिकीट द्यावं.
आता उमेदवारी डाक दाखल झाली की जाहीर झालेली आहे, बदलता येत नसतंय,
कर करतील ना काहीतरी त्यांच्या हिशोबात.
काय होत असतंय मग? आता धैर्यशील भैया जो बंडखोरी करू लागले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कुणाकडनं उभा राहावं असं वाटतं?
काय ना काय का अपेक्षा उभा राहील तरी चालेल, काहीच अडचण नाही.
ती तुतारीकडून उभा राहायचं म्हणते, शरद पवारकडून उभा राहायचं म्हणते, काय अनेक जण
चा चालतं की उभा राहील तरी काय निवडून येणारच की, विषयच नाही.
निवडून येणार?
हो,
कारण काय, आधार काय तुमचं?
आपलं कसं आहे, आपले विकास कामं होतेत ना, त्या गोष्टीनं बोलतो आपण.
या माढा लोकसभा मतदारसंघात वेळापूर रहिवासी म्हणून निंबाळकर साहेबांचं काम अ, पाण्याबद्दल चांगलं आहे.
बर, म्हणजे मोहिते पाटील बंडखोरी करत त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
मोहिते पाटलाचं काय नाही, बंडखोरी त्यांनी आतापर्यंत अ, प्रत्येक वेळेला बंडखोरीच करत आले ते.
होय, मग आता काय करावं असं तुम्हाला वाटतं?
हं.
तुम्ही अकलूजकर, मोळापूरकर, माळशिरसकर आहेत म्हणून त्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं?
अं, निंबाळकरालाच मतदान देणार आम्ही यावेळेस.
होय, त्याचं कारण काय नेमकं?
हं. कारण त्यांनी पाण्याचा भाग अ, पाणी व्यव- चं व्यवस्थित काम केलं आहे.
मोहिते पाटलाने पण ह्यापूर्वी पाणी आणलेलं आहे.
कुठं आणले दावा त्यांनी सांगावं ना कुठं आणले
नीरा पाटकर पूर्वी त्यांचं आहे ना, त्यांनी आणलेलं आहे.
त्यांनी आ- म्हणून काय करायचं, आलंच नाही ना पाणी, म्हणून नुसतं काय करायचं.
म्हणजे तुमच्या भागात फिरणारं पाणी कुठलं आहे अगोदरचं?
हां, अगोदरचं पाणी अ, अगोदरचं पाण्याचं काय माहीत नाही.
अगोदरचं पाणी मग ते पाणी त्यांनी आणलेलं आहे अगोदर.
त्यांनी कसं आणलं तेव्हा त्यांनी काय लोकांनी त्यावेळेस नव्हतं ना आमदार कोण अकोला, त्यांनी काय थोडंफार आणलं असेल.
दुसरा आमदारच नव्हता तुमच्या अकलूजला, मग त्यांनीच पाणी आणलेलं आहे.